नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. आज आपण चर्चा करणार आहोत शेळ्यांमधील P P R या रोगांबद्दल. तर P P R हा रोग शेळ्यातील खूप घातक असा रोग आहे. P P R या रोगाला शेळ्यांची महामारी, शेळ्यांचा प्लेग, P P R, काटा या नावाने सुद्धा ओळखले जाते. आता जसे या रोगाला नाव आहे शेळ्यांची महामारी, शेळ्यांचा प्लेग, तर याच्यावरून तुम्ही कल्पना करू शकता की हा रोग शेळ्यांसाठी किती घातक ठरू शकतो. कारण या रोगामध्ये ज्याप्रमाणे प्लेग आल्यानंतर माणसे मरत होती, त्याचप्रमाणे या रोगामध्ये शेळ्याच्या मृत्यूचे प्रमाण खूप जास्त आहे. त्याच्यामुळे याला शेळ्यांचा प्लेग किंवा शेळ्यांची महामारी या नावाने ओळखले जाते. हा रोग एक व्हायरल रोग आहे, म्हणजे व्हायरसपासून, ज्याला आपण मराठीत विषाणू म्हणतो, तर विषाणूपासून होणारा हा आजार आहे. तर त्या विषाणूचे नाव आहे मॉर्बिली व्हायरस. तर मॉर्बिली व्हायरस हा विषाणू शेळ्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात, म्हणजे जवळपास एकदा लागण झाल्यानंतर पंचावन्न ते पंच्याऐंशी टक्के शेळ्यांचे मरण्याचे प्रमाण या रोगामध्ये असते. आणि याचा मॉर्बिडिटी रेट ज्याला म्हणतो, म्हणजे याची लागण होण्याचे जे प्रमाण असते शेळ्यामध्ये, ते जवळपास नव्वद टक्क्यापर्यंत जाऊन पोहोचते. म्हणून या रोगाला खूप महत्त्व आहे. आपण जर या रोगाचे वेळीच निदान करून उपचार केले नाही तर यामध्ये शेळ्याचे मरण्याचे जे प्रमाण आहे ते खूप जास्त, म्हणजे शंभर टक्क्यापर्यंत सुद्धा जाऊ शकते. तर आपण आता पाहूया की या रोगाचे लक्षण काय असतात, नंतर या रोगा रोगाचे आपण काय उपचार करू शकतो, या रोगाचा प्रतिबंध आपण कसा करू शकतो, या सगळ्या गोष्टीवर आज आपण चर्चा करणार आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर जसे की मी सुरुवातीलाच सांगितले की हा जो आजार आहे हा आजार विषाणूपासून म्हणजेच व्हायरसपासून होणारा आजार आहे. त्यामुळे या आजारावर स्पेसिफिक असा कोणताच उपचार नाही. त्यामुळे या आजारावर आपल्याला फक्त सिम्टोमॅटिक ट्रीटमेंट ज्याला आपण म्हणतो, म्हणजेच लक्षणानुसार आपल्याला या रोगामध्ये उपचार करावा लागतो. तर हा आजार मॉर्बिली व्हायरस या व्हायरसमुळे किंवा या विषाणूमुळे होणारा आजार आहे. तर आता आपण बघूया या रोगामध्ये आपल्याला काय काय लक्षणे पाहायला मिळतात. जेव्हा एखाद्या शेळीला या रोगाची लागण होते, म्हणजे जर आज या रोगाची लागण एखाद्या शेळीला झाली तर तिथून आपल्याला तीन ते सहा दिवसानंतर त्या रोगाचे लक्षणं दिसायला सुरुवात होतात. आता या रोगाच्या लक्षणामध्ये सर्वात प्रथम आपल्याला शेळीमध्ये भरपूर जास्त प्रमाणात ताप आलेला दिसतो, म्हणजे एकशे पाच ते एकशे सात फॅरनहाइटपर्यंत सुद्धा शेळीच्या शरीराचे तापमान जाऊ शकते. त्यानंतर शेळ्यामध्ये शिंका यायला सुरुवात होतात, खोकलण्याला सुरुवात होते, डोळ्यातून पाणी यायला सुरुवात होते, त्याचबरोबर नाकातून सुद्धा चिकट पण पातळ पदार्थ पाणी यायला सुरुवात होते. नंतर हळूहळू डोळ्यातील जे येणारं पाणी असते आणि जे नाकातून येणारं चिकट पाणी असते तर ते हळूहळू घट्ट यायला सुरुवात होते आणि काही दिवसानंतर त्याच्यातून पससुद्धा यायला सुरू होते. त्याच्यामुळे काय होते की जे डोळ्यातून येणारं पाणी आहे त्याच्यामुळे एक थर नाकपुडीच्या वर तयार होतो आणि तो तिथेच चिटकून बसतो, त्याच्यामुळे तिथेसुद्धा जखमा होतात आणि सोबतच शेळ्यांना श्वास घ्यायलासुद्धा त्रास होतो. त्याचबरोबर शेळ्यांच्या तोंडामध्ये छोट्या छोट्या बारीक जखमा व्हायला लागतात, त्याला आपण नेक्रोटिक स्टोमॅटायटिस म्हणतो, म्हणजे तिथं नेक्रोसिस व्हायला सुरू होत सुरुवात होते. हळूहळू त्या जखमा सडायला तिथे सुरुवात होते, त्याच्यामुळे तोंडातून दुर्गंधीसुद्धा येते आणि तोंडातून लाळ यायला सुद्धा सुरुवात होते आणि अशा वेळेस शेळ्यांना खाण्यापिण्याला खूप त्रास होतो, त्यामुळे शेळ्यांचे खाणेपिणे जवळपास बंद होऊन जाते. शेळ्यांना ताप आल्याच्या तीन ते चार दिवसानंतर शेळ्यांना संडास जी आहे ती पातळ यायला सुरुवात होते, म्हणजे लेंड्याच्या ऐवजी शेळ्याची जे संडास असते ती पातळ शेणासारखी सुरुवातीला यायला सुरुवात होते आणि त्याच्यानंतर खूप पातळ व्हायला सुरुवात होते, त्यामध्ये कधीकधी रक्तसुद्धा येऊ शकते. तर ही शेळी जो आपण बघत आहात तर ही शेळी आहे पी पी आरची. तर हिला जवळपास एकशे आठ पॉईंट एक फॅरनहाइट एवढे याच्या शरीराचं तापमान होतं, म्हणजे एकशे आठ पॉईंट एक फॅरनहाइट हिला ताप होता आणि आपण बघू शकता हिच्या नाकातून कसा डिस्चार्ज येत आहे. तर आता हा डिस्चार्ज जो आहे तो घट्ट यायला सुरुवात झालेली आहे, कारण या शेळीला दोन तीन दिवस झाले ही शेळी बिमार होती. तर अशा प्रकारचे लक्षणं आपल्याला पी पी आर झाल्यानंतर शेळ्यामध्ये बघायला मिळतात. तर आता आपण बोलू की या रोगाचा प्रसार कसा होतो, म्हणजे एका आजारी शेळीमधून हा जो आजार आहे तो दुसऱ्या चांगल्या शेळीमध्ये कसा पसरतो. तर सगळ्यात प्रथम म्हटलं तर या रोगाचा जो प्रसार आहे तो जर आजारी शेळी आणि चांगली शेळी जर एकमेकाच्या संपर्क संपर्कात आल्या तर त्यामुळे सुद्धा हा आजार पसरतो. त्याचबरोबर जी आजारी शेळी असते तर तिच्या प्रत्येक सिक्रेशनमध्ये, म्हणजे जसं की तिच्या डोळ्यातून येणारे पाणी आहे, तिच्या नाकातून येणारं पाणी आहे, ती तिला लागलेली जी संडास असते, तर अशा प्रत्येक सिक्रेशनमध्ये व्हायरस असतो. त्यामुळे या गोष्टीपासून सुद्धा आजारी शेळीमधून चांगल्या शेळीमध्ये हा आजार पसरतो. म्हणजे तिच्या नाकातून येणाऱ्या पाण्यापासून, तिच्या डोळ्यातल्या पाण्यापासून, तिच्या संडासपासून हा आजार दुसऱ्या शेळ्यांना पसरतो. त्याचबरोबर जी आजारी शेळी असते तिला शिंकताना किंवा खोकला आल्यानंतर सुद्धा हा जो व्हायरस असतो तो हवेत उडतो आणि जो चांगल्या शेळ्या असतात त्यांना या व्हायरसची लागण होते. म्हणून जी आजारी शेळी असते तिच्यात आजाराचे लक्षण दिसताच तिला सर्वप्रथम आपण बाजूला केलं पाहिजे, सेपरेट केलं पाहिजे आणि तिच्या जे खाण्यापिण्याचं जे काही असते ते सगळं आपण चारा पाणी तिचं सेपरेट केलं पाहिजे आणि ते चांगल्या आपल्या शेळ्यांना देऊ नये किंवा त्या याच्या कॉन्टॅक्टमध्ये आपल्या चांगल्या शेळ्या येऊ नये याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. तर आता आपण बोलूया या रोगाच्या उपचाराबद्दल. तर जसे की हा व्हायरल आजार आहे त्यामुळे याच्यावर स्पेसिफिक अशी काही ट्रीटमेंट नाही. यामध्ये आपल्याला फक्त जे सेकंडरी बॅक्टेरियल इन्फेक्शन असते ते थांबवण्यासाठी किंवा त्याला रोखण्यासाठी आपण इथे या रोगामध्ये अँटीबायोटिकचा वापर करतो. तर या रोगामध्ये जसे की आपण इंजेक्शन एन्रोफ्लॉक्झेसिन जसे आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे, तर या इंजेक्शनचा आपण उपयोग करू शक शकतो. साडेसात M G per K G body weight या हिशोबाने आपण या इंजेक्शनला इंट्रामस्क्युलर किंवा इंट्राव्हेनस या दोन्हीही रूटने आपण लावू शकतो. सोबतच आपण जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात इंजेक्शन मेलोनेक्स किंवा इंजेक्शन व्हेटाल्जिन, तर हे जे non steroid anti inflammatory drugs असतात याचासुद्धा आपण झिरो पॉईंट तीन ते झिरो पॉईंट पाच M G per K G body weight या हिशोबाने आपण मेलोनेक्स इंजेक्शनचा वापर करू शकतो. आणि मेलोनेक्स इंजेक्शन आपण सबकट, इंट्रामस्क्युलर, इंट्राव्हेनस तिन्हीही रूटने आपण लावू शकतो. त्याचबरोबर व्हेटाल्जिन इंजेक्शनचा सुद्धा आपण वापर करू शकतो. जर टेम्परेचर खूप जास्त असेल, एकशे सहा एकशे सात असेल, तर त्यावेळेस आपण जर व्हेटाल्जिन इंजेक्शनचा वापर केला तर ते खूप चांगले राहील. किंवा मग त्याच्या जागी आपण मेलोनेक्स प्लस, ज्याच्यामध्ये मेलोनेक्स आणि पॅरासिटामॉलचं कॉम्बिनेशन आहे, त्याचा पण उपयोग करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्टमध्ये या रोगामध्ये आपण जर निलगिरी तेलाचा वाफारा शेळीला दिला तर खूप लवकर आराम पडण्यास मदत होते. तर वाफारा आपल्याला कसा द्यायचा आहे की गरम तापलेलं पाणी घ्यायचं आहे, ज्याच्यामधून वाफा निघेल एवढं पाणी आपल्याला गरम करायचं आहे. त्याच्यामध्ये एक मिली दोन मिली असे आपण निलगिरी तेल टाकून ते शेळीच्या तोंडासमोर आपण धरायचं आहे, म्हणजे ती श्वास घेईल आणि ते तिच्या सगळं फुफ्फुसामध्ये जाईल. तर याप्रमाणे आपण तिला दिवसातून दोन वेळेस तीन वेळेस जर वाफारा दिला तर शेळीला खूप लवकर आराम होईल. याचबरोबर अँटीसेप्टिक सोल्युशनने जसे की पोटॅशियम परमॅंगनेटच्या द्रावणाने आपण तोंडात झालेल्या जखमा धुवून काढाव्यात आणि सोबतच बी कॉम्प्लेक्सचे जे इंजेक्शन मिळते ते इंजेक्शन आपण त्याला इंट्रामस्क्युलर किंवा इंट्राव्हेनस रूटने लावावे, जसे की आपण स्क्रीनवर बघत आहात. जर शेळीला खूप जास्त प्रमाणात संडास लागलेली असेल तर आपण तिला संडास थांबवण्यासाठी जसं की आपण स्क्रीनवर पाहू शकता ही सिफ्लॉक्स टीझर नावाची जी गोळी येते ती गोळी आपण शेळीला देऊ शकतो. तर पी पी आर या रोगापासून आपल्या शेळ्यांना वाचवण्यासाठी सगळ्यात प्रभावी जर उपाय असेल तर ते म्हणजे लसीकरण. जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता रक्षा पी पी आर नावाचे जे व्हॅक्सिन आपल्याला बाजारामध्ये मिळते तर त्या व्हॅक्सिनचा एक एम एल डोस आपल्याला सबकट म्हणजे चमडीखाली लावायचा असतो आणि जे तीन महिन्याच्या वरचे बकरीचे पिलं असतात त्या सगळ्यांना आपण लावू शकतो. फक्त आपल्याला याचा उपयोग जे ॲडव्हान्स प्रेग्नंट शेळी असते त्याच्यामध्ये फक्त आपण टाळायचा असतो. तर या व्हिडिओपासून सर्व पशुपालकांना आपल्या शेळ्या पी पी आर या रोगापासून वाचवण्यास थोडीफार मदत होईल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.